नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत टू ट्वेंटी फाईव्ह दोन हजार पंचवीसमधील सर्वात हॉट आणि ट्रेंडी फॅशन स्टाईल्सबद्दल, आणि ती म्हणजे लॉर्ड समर लुक. हा लुक आहे अगदी सिम्पल, स्टायलिश आणि प्रत्येकाला सहज जमणारा. त्यामुळे हा लुक कसा क्रिएट करायचा ते आपण पाहूया. तर सर्वात पहिली स्टाईल म्हणजे सफेद पांढऱ्या रंगाचं कॉटनचं शर्ट, एकदम क्लीन, आरामदायक आणि एव्हरग्रीन. कोणत्याही ट्राउझरवर शोभतो. अगदी कुठल्याही रंगाची ट्राउझर घाला, कशीही घाला, हा शोभतो. आणि विशेषतः उन्हाळ्यासाठी तर हा लुक अत्यंत परफेक्ट आहे. तसं तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये हा लुक तुम्ही क्रिएट करू शकता, पण उन्हाळ्यासाठी white colour is the best. त्यानंतर नंबर टू म्हणजे बॅगी जीन्स किंवा रिलॅक्स फिट ट्राउझर्स. स्किनी जीन्सचा जमाना आता गेला, कारण baggy jeans comfort is style. कुणालाही वाटतं आपण स्टाईलमध्येही राहावं, त्याचबरोबर कम्फर्टही असावा. त्या एकदम स्किनी डी जीन्स, अगदी फिट टाईट जीन्स कुठेही घालून गेलं अनकम्फर्टेबल वाटतं. त्यापेक्षा लूज, मस्त बॅगी आणि रिलॅक्स फिट असणाऱ्या ट्राउझर्स आत्ता सध्या खूपच ट्रेंडिंग चालू आहेत. त्यानंतर नंबर थ्री म्हणजेच अँड्रोजिनस लुक, म्हणजेच युनिसेक्स स्टाईल. म्हणजे बॉय किंवा गर्ल अशी विभागणी न करता, म्हणजे हा मुलींचा आउटफिट, हा मुलांचा आउटफिट, अशा प्रकारची विभागणी न करता जे काही तुमच्यावर खुलतं, जे काही तुम्हाला शोभतं, जे काय ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल फील करता ते परिधान करणं, ते वेअर करणं, हेच आजचं फॅशन स्टेटमेंट आहे. म्हणजेच जे काही आपल्याला सुटेबल वाटतं, जे काही आपल्या बॉडी टाईपवर सुंदर दिसतं, उठून दिसतं, तेच आपण घालणं, तीच आपली फॅशन. त्यानंतर नंबर फोर म्हणजे नॅचरल मेकअप आणि मोकळे केस. हो, अगदी कमी, अगदी मिनिमल मेकअप आणि नॅचरल लुक, नैसर्गिक लुक हा आहे आजचा लॉर्ड समरचा मुख्य भाग. म्हणजेच अगदी तुम्ही कुठलाही पेहराव करा, कुठल्याही प्रकारचे कपडे घाला, त्यावर मेकअपही करा, पण तो अगदी नॅचरल वाटला पाहिजे. आपली स्किन, आपला लुक, आपला चेहरा नॅचरल दिसावा, जसा आहे तसा दिसावा, फक्त तो थोडा फोकसमध्ये यावा अशा पद्धतीचा. आणि त्याचबरोबर कुठलीही वेगळ्या प्रकारची खूप टाईट वगैरे हेअरस्टाईल न करता डायरेक्टली केस मोकळे ठेवणे, this is the main मुख्य टाईप ऑफ this look.
त्यानंतर टाईप फाईव्ह, पाचवा प्रकार म्हणजे सिम्पल स्पिलर म्युल्स किंवा लोफर्स. अशा पद्धतीच्या फुटवेअर तुम्ही वापरू शकता. अगदी साध्या पद्धतीच्या स्लीपर्स कुठल्याही आउटफिटवर जातात. अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्सच्या स्लीपर्सही आता मार्केटमध्ये आहेत, ज्या की एकदम कम्फर्टेबल कुठल्याही आउटफिटवर तुम्ही घालू शकता किंवा मग म्युल्स वापरू शकता, लोफर्स वापरू शकता, जे की आपल्या पायासाठी कम्फर्टेबल एट खूप अत्यंत स्टायलिश अशा प्रकारचा लुक आपल्या कुठल्याही आउटफिटला देतात. त्यानंतर टाईप सिक्स म्हणजे ॲक्सेसरीजचा मिनिमम वापर. कुठलाही आउटफिट घाला, काहीही वेअर करा, कुठलंही ऑकेजन असो, त्यावर एक छानसा आउटफिट, त्यावर मिनिमम ॲक्सेसरीज म्हणजेच लहान लहान इयरिंग्स, एक छोटंसं घड्याळ किंवा अर्धपारदर्शक सनग्लासेस आपण ज्याला म्हणू शकतो, जे की हाफ मतलब सपोज टू शेड्स एकत्र, एक white shade, blue shade, orange shade plus two shade अशा प्रकारचे सनग्लासेस, एवढंच पुरं. यावरच तुमचा लुक डिफाईन होऊन तुम्ही अत्यंत सुंदर दिसता. त्यानंतर नंबर सेवन म्हणजे मूड अँड ॲटिट्यूड. मैत्रिणींनो, तुम्ही काहीही घाला, कशाही पद्धतीचे कपडे घाला, वेस्टर्न घाला, इंडियन घाला, ट्रॅडिशनल घाला, कुठलेही कपडे घाला, whenever you are strong or तुमचा ॲटिट्यूड जोपर्यंत त्याबद्दल बदलत नाही, तुम्ही जोपर्यंत कॉन्फिडंट दिसत नाही, तोपर्यंत तुमचा कुठलाही लुक कंप्लीट होऊ शकत नाही. आता लॉट समर लुक म्हणजेच एक कॉन्फिडंट, कूल आणि केअरलेस ॲटिट्यूड. म्हणजे समोरचा व्यक्ती आपण घातलेल्या कपड्यांवर किंवा आपण घातलेल्या ॲक्सेसरीजवर किंवा आपण कसे दिसतोय यावर काय विचार करतो याचा कसलाही विचार न करता आपण कॉन्फिडंट आहोत, आपण स्वतःला सुंदर वाटतोय is the most important thing. आणि हा कॉन्फिडन्स, हा विचार मनात ठेवून जेव्हा तुम्ही वावरता तेव्हा तुम्ही अत्यंत सुंदर दिसता, खूप कॉन्फिडंट दिसता. हा ॲटिट्यूड तुमच्यासाठी नेहमीच उपयोगाचा आहे. तर आता हा जो लुक आहे लॉट समर लुक, हा कुणासाठी जास्त फायद्याचा आहे तर कॉलेज गर्ल्स, वर्किंग वुमन किंवा मग अगदी चाळीस प्लस महिलांसाठी अशा प्रकारचा लुक अगदी परफेक्ट आहे. आणि उन्हाळ्यात स्टाईल टिकवून ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे हे लुक, अशा पद्धतीची स्टायलिंग तुमच्यासाठी अत्यंत परफेक्ट आहे.
तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला ना? मग लगेचच लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठला लुक आवडला आणि सबस्क्राईब करा प्रतूज लाईफ अँड लिव्हिंगला, कारण अशाच मस्त मस्त फॅशन फॅशन टिप्स मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्टायलिश रहा, मस्त रहा. धन्यवाद.